श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सकारात्मक दृष्टिकोन सुखाची पहिली पायरी. माझ्या आईकडे गिरिजा नावाची बाई स्वयंपाकाला होती. खूप गरीब घरची होती. ती आपल्या खाजगी आयुष्याबद्दल कधीच एक चकार शब्द तक्रार करत नव्हती. नाहीतर बायकांचं माहिती आहे ना, किती तक्रार करतात. ती अशी नव्हती. अंगावर सुती साडी, डोक्यात फुलं माळलेली, टापटीप राहिलेली, स्वच्छता प्रिय असणारी ती चांगली चुणचुणीत होती. स्वयंपाक करत असताना गाणी गुणगुणायची. तिला सवय होती. सतत हसतमुखत होती. चेहऱ्यावर कधीच कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही किंवा चेहरा पडलेला नाही आणि उदास तर अजिबात नसायचा. तिच्याकडे पाहून असं वाटायचं की ती खूप सुखी आणि समाधानी आहे. आणि आमच्या सगळ्या मागण्या अगदी ती हसत बोलत पुरवायची. कधीच कोणत्याच गोष्टीची तक्रार करत नव्हती, चिडचिड करत नव्हती. मी तिला दुखी चेहऱ्याने कुरकुर करत असताना कधीच पाहिलं नाही. तिच्याविषयी म्हणजे आम्हाला एकच गोष्ट माहीत होती आणि ती म्हणजे तिला तिच्या नवऱ्याने तिला आणि तिच्या मुलाला टाकलेलं होतं. शिक्षण नाही, काही नाही, मग छोट्याशा खेडेगावात काय करणार म्हणून तिने स्वयंपाकाचं काम हाती धरलं होतं. आमच्या ओळखीचा एक वसंत नावाचा गृहस्थ होता. तो माझा मित्रच होता. घरी कायम येणं जाणं असायचं. तो एका आंतरराष्ट्रीय कंपनीत वरिष्ठ अधिकारी होता, पण नेहमी कुरकुर करायचा, नेहमी कशाची ना कशाची तक्रार करायचा. त्याचा स्वभावच होता तो. आमच्याकडे आला की आमच्या घरचं वातावरण अगदी बिघडून जायचं. नेहमी कशाची ना कशाची तक्रार घेऊनच तो यायचा. यावेळी आल्यावर सुद्धा त्याने तक्रारीच्या सुरात चालू केलं, माझा मुलगा 12वीत आहे पण काहीच अभ्यास करत नाही. खरं तर त्याचा मुलगा मला माहीत होता, खूप मेहनती आणि हुशार होता आणि अभ्यासही करायचा. मग त्याच्या वडिलांनी अशी तक्रार का करावी? तो म्हणाला, मला माझ्या मुलाला IITमध्ये घालायचे आहे. IIT म्हणजे भारतातील प्रतिष्ठित म्हणून गणल्या गेलेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अशा या संस्थेमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी देशभरातून लाखो मुलं प्रयत्न करत असतात. एखाद्या मुलावर परीक्षेचा अतिताण आला आणि त्याचे मार्क जरी कमी झाले तरी त्यामुळे गुणवत्ता यादीतील त्याचा क्रमांक कितीतरी खाली जाऊ शकतो. आपण आपल्या मुलांना चांगला अभ्यास करण्यास जरूर सांगावं, पण इतरांएवढे त्याला मार्क पडलेच पाहिजेत असा दबाव त्यांच्यावर मुळीच आणता कामा नये. उगीच त्या मुलांवर एवढं दडपण आणणं मला तरी योग्य वाटत नाही.
असा हा वसंत पुन्हा एकदा आमच्या घरी आला त्यावेळेस त्याच्या तक्रारीचं कारण वेगळंच होतं. ते म्हणजे 5 वर्षापूर्वी मी जमीन विकत घेतली आणि आत्ता मला ती विकायची आहे. तर फारच कमी किंमत मिळते. नेमकी याच वेळेस बाजारात मंदी आली आहे. तो तक्रार करत म्हणाला, मी जमीन विकत घेतली आणि बाजारात मंदी आली, म्हणजे एकंदरीत तर काय, मी जमिनीत पैसा गुंतवला गेलो आणि सगळं मुसळ केरात. आता बाजारात मंदी आली हे तर देशभरातच सर्वत्रच घडलं होतं. ज्या गुंतवणूकदारांनी पैसे गुंतवले त्या गुंतवणूकदारांना तोटा होणारच होता. हा एकटा काय त्याच्यामध्ये अपवाद नव्हता. पण त्याने आव तर एवढा आणला होता की जणू मंदीच्या लाटेत हा एकटाच भरडला गेला होता. जणू याचं एकट्याचंच नुकसान झालं होतं. परत काही दिवसांनी वसंत भेटीला आला. त्यावेळी खूप दमलेला दिसत होता. म्हणत होता, बेंगलोर काही आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. बेंगलोरमध्ये 20 वर्षापूर्वी अगदी थंड हवा यायची. भर उन्हाळ्यातसुद्धा थंड हवेच्या ठिकाणासारखी सुंदर थंड हवा यायची. पुन्हा तक्रारीच्या सुरात म्हणाला, आज मात्र आपल्याला AC बसवून घ्यावा लागतोय, नाहीतर थंड हवेच्या ठिकाणी राहायला जावं लागतंय. आता सगळ्या पृथ्वीचं तापमान वाढलं होतं. उन्हाळ्यामध्ये असं तापमान सगळीकडेच असतं. बंगलोर काही अपवाद असणार आहे का? पण आमचा मित्र नेहमी तक्रारीच्या सुरातच बोलत असतो. नेहमी तक्रार करायचा. असो, असंच एक दिवस गिरिजा आणि मी घरात दोघी एकट्याच होतो. मग असंच बोलत बोलत मी तिला विचारलं, हल्ली तुझा नवरा कुठे आहे? तो कधी तुला भेटतो का? तू कधी भेटतेस का त्याला? गिरिजा 2 मिनटं शांत होऊन माझ्याकडे बघतच राहिली आणि थोड्या वेळाने हळू आवाजात म्हटली की त्याने आता दुसरी बाई ठेवली आहे. तुमच्या शेजारच्यांकडे ड्रायव्हर म्हणून काम करतो तो. मला तर धक्काच बसला की ती आपल्या नवऱ्याला रोज बघत होती, तेही एका दुसऱ्या बाईबरोबर. मग मी तिला म्हणाले, अगं गिरिजा, किती विचित्र गोष्ट आहे. तुला दुसऱ्या बाईबरोबर तुझ्या नवऱ्याला बघितल्यावर राग नाही का येत? तेव्हा गिरिजा म्हणाली की सुरुवातीला यायचा, पण आत्ता नाही येत. उलट मी स्वतःलाच खूप नशीबवान समजते. हे बघा, मला फक्त एकच मुलगा आहे. मला फक्त त्याला लहानाचं मोठं करायचं आहे आणि चांगलं शिक्षण द्यायचं आहे. तो हुशार आहे, आज्ञाधारक आहे. शिवाय त्याच्या वडिलांनी मला टाकलेलं असल्यामुळे त्याला माझी खूप काळजी आहे. माझ्यासाठी त्याचा जीव खूप तुटतो. समजा मी जर एकटीच असते किंवा मला जर जास्त मुलं असती तर ती मुलं बेजबाबदार असती तर किती अवघड झालं असतं. उलट देवाने माझ्यावर मेहरबानी केली आहे की माझा मुलगा हुशार आहे, आज्ञाधारक आहे आणि एकटाच आहे.
माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही. चांगल्या वाईट गोष्टीतील फरक त्याला चांगला कळतो. निदान बाकीच्यासारखे माझ्यापुढे असे वेगळे काही प्रश्न तर नाहीत. माझा मुलगा आणि मी दोघे सुखी आहोत, समाधानी आहोत. त्यावर मी तिला पुन्हा म्हणाले, तुला तुझ्या भविष्याची काळजी वाटत नाही का? त्यावर ती पुन्हा स्मितहास्य करतच म्हणाली, मी कशाची काळजी करू? आणि काळजी करून कोणाचे काही प्रश्न सुटत असतात का? हा, तेव्हा तुमच्या आईने मला राहण्यासाठी आउटहाऊस दिला आहे. मी प्रामाणिकपणे काम करते, त्यावर तुम्ही सगळेजण खुश असतात. आणि जर मला कधीही कसलीही गरज पडली तर मी तुम्हाला मदत मागू शकते ना? तसं बघायला गेलं तर गरजा कधीच कोणाच्याच संपत नाहीत. पण माझा मुलगा ज्यावेळेस मोठा होईल, निदान तो त्याच्या बापासारखा तरी वागणार नाही, कारण त्याने माझं दुःख अगदी जवळून पाहिलं आहे. पुन्हा ती म्हणाली, अम्मा, मी जास्त शाळा शिकलेली नाही, पण आयुष्याने मला एक गोष्ट शिकवली आहे, ती म्हणजे आयुष्याकडे बघताना नेहमी सकारात्मक दृष्टिकोनातून बघायचा. म्हणजे आपल्यालाही बरं वाटतं, आपल्या जवळच्या माणसांना देखील बरंच वाटतं. आपल्या अवतीभोवती असणारे लोकसुद्धा आपल्याकडे पाहून आनंदी राहतात. तिचे ते शब्द ऐकताच मला वसंताची आठवण झाली. एकीकडे हा वसंत, त्याच्याकडे किती सगळं आहे, संपत्ती आहे, पैसा आहे, परंतु तरीही तो त्याच्याकडे जी गोष्ट नाही त्याबद्दल त्या गोष्टीची खंत करत त्याने आपलं आयुष्य अगदी दुःखी बनवून टाकलं आहे. आणि दुसरीकडे ही गिरिजा, अशिक्षित स्त्री, प्रत्येक संकटाकडे सकारात्मक दृष्टीने बघण्यास शिकली होती आणि आयुष्याचा आनंद घेत होती. नुकतेच हार्वर्ड मॅनेजमेंट स्कूलमध्ये बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्स मी करण्यासाठी गेले होते आणि तिकडे देखील आम्हाला तो धडा शिकवला होता की तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर तुम्ही आपलं आपणच शिकाल आणि आत्मसात कराल. हीच गोष्ट अशिक्षित गिरिजा शिकली होती. कुठलाच कोर्स न करता तिने ते आयुष्यात आत्मसात केलं होतं आणि आनंदाने जीवन जगत होती. आपल्याकडे काय नाही या गोष्टीचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये आपण सुखी कसं व्हायचं हे बघता आलं पाहिजे. म्हणजे तर काय, जीवनाला सकारात्मक दृष्टीने बघता आलं पाहिजे तर मनुष्य नक्कीच सुखी होऊ शकतो आणि आपल्या संकटांनासुद्धा सकारात्मक दृष्टीने बघता आलं पाहिजे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकन देखील प्रेस करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.